नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महाराष्ट्र नवनिर्माणसेना तालुका देवगड अध्यक्ष श्री संतोष मयेकर यांनी तालुक्यातील पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्या निवासस्थानी जाऊन श्री गणरायाचे दर्शन घेतले. तेव्हा त्यांच्याबरोबर श्री बबलू परब, किंजवडे शाखा अध्यक्ष श्री प्रवीण मयेकर, श्री अमित जाधव, श्री मनोहर थोटम व श्री प्रथमेश परब आणि सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. धन्यवाद.